सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा, इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची मोफतमध्ये तयारी विद्यार्थ्यांनो आपण या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तास आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे, या मानसिक यातील जो चौथा घटक आहे या घटकाचा अभ्यास तासिकेत या ठिकाणी करणार आहोत. तर पहा, या ठिकाणी मालिका पूर्ण करा या घटकामध्ये आज आपण या घटकावरील प्रश्न कसे सोडवायचे या संदर्भातील काय नियम आहेत हे नियम विद्यार्थ्यांनो आज आपण आजच्या तासिकेत समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, मालिका पूर्ण करा या घटकावर असणारे जे नियम आहेत ते नियम आता विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहून घेऊया. यामध्ये मालिका पूर्ण करा यामधील प्रश्न सोडवताना आपल्याला पुढील नियम लक्षात घ्यायचे आहेत. तर पहिला नियम या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपला पाहायचा आहे की या ठिकाणी ठिकाणी आकृती किंवा चिन्हे घड्याळातील काट्यांच्या फिरण्याच्या दिशेत, म्हणजे घड्याळाची काटे ज्या दिशेने फिरतात त्या दिशेत जर आकृतीतील चिन्ह फिरत असतील तर त्याला घटीवत म्हणायचं. म्हणजे घड्याळाची काटे ज्या दिशेने फिरतात त्या दिशेने आकृतीतील चिन्ह फिरत असतील तर त्याला घटीवत दिशा म्हणायचं. किंवा त्याच्या विरुद्ध दिशेने घड्याळाची काटे ज्या दिशेने फिरतात त्याच्या विरुद्ध दिशेने जर आकृतीतील चिन्ह फिरत असतील तर त्याला प्रतिघटीवत असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी आपण ओळखायचं आहे की आकृतीत जे चिन्ह आहेत ते घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतात का उलट दिशेने फिरतात हे या ठिकाणी मुलांनो आपण ओळखायचं आहे. त्यानंतर दुसरा जो नियम पाहायचा आहे, पहिली व तिसरी या प्रश्न आकृत्या सारख्या असतात. पहा, या ठिकाणी पहिली आणि तिसरी यामध्ये जी प्रश्न आकृती असते, पहिली व तिसरी या प्रश्न आकृत्या सारख्या असतात, म्हणून काही ठिकाणी दुसरी व चौथी या प्रश्न आकृत्या देखील सारख्या असायला हव्यात. म्हणजे पहा, आकृत्यांमध्ये साम्य असताना त्या ठिकाणी पहिल्या आकृतीत आणि तिसऱ्या आकृतीत जर साम्य आलं तर दुसऱ्या आणि चौथ्या आकृतीत त्या ठिकाणी साम्य येणार असतं. त्यानंतर तिसरा जो नियम आहे, सरळ रेषेतील तीन चिन्हे क्रमाने उजवीकडे डावीकडे सरकतात. पहा, त्या ठिकाणी सरळ रेषेतील काही जे चिन्ह असतील तर ते क्रमाने एक तर उजवीकडे सरकतात किंवा डावीकडे सरकतात हे आपल्याला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहायचं असतं.
त्यानंतर आकृती पूर्ण करा या मालिका पूर्ण करा या घटकामध्ये अजून एक चौथा नियम पाहायचा आहे. चिन्ह चिन्हांची संख्या कमी होत जाते का वाढत जाते. म्हणजे पहिल्या आकृतीत जर दोन चिन्ह असतील, दुसऱ्या आकृतीत तीन झाले, तिसऱ्या आकृतीत अजून एक चिन्ह वाढेल, म्हणजे चिन्हांची संख्या ही वाढत गेलेली असेल किंवा चिन्हांची संख्या या ठिकाणी कमी होत देखील आलेली असू शकते. तर हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी मालिका पूर्ण करा या घटकावरील प्रश्न सोडवत असताना जर आपण या मुद्द्यांचं जर ल लक्षपूर्वक निरीक्षण केलं तर आपल्याला मालिका पूर्ण करामध्ये यामध्ये जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवताना अडचण येणार नाही. तर परत पहा, थोडक्यामध्ये परत हे चारही नियम सांगतोय. सगळ्यात महत्त्वाचा नियम, आकृतीत जे चिन्ह किंवा आकृत्या असतील त्या घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतात का विरुद्ध दिशेने फिरतात हे पाहायचं. त्यानंतर दुसरा नियम, पहिली आणि तिसरी प्रश्न आकृती जर समान असेल तर मग दुसरी आणि चौथी आकृती त्या ठिकाणी समान येणार आहे. आणि तिसरा नियम आहे, आकृती सरळ रेषेतील चिन्हे उजवीकडे सरकतात का डावीकडे सरकतात हे पाहायचं. आणि किंवा चौथा नियम सांगितलेला या ठिकाणी, चिन्हांची संख्या एकतर वाढत गेलेली असेल किंवा त्याच प्रमाणात कमी होत आलेली असेल. हे नियम आपण या ठिकाणी वापरले तर आपल्याला मालिका पूर्ण करा या घटकावरील आकृत्या सोडवताना मुलांना कसलीही अडचण येणार नाही. पहा या ठिकाणी आता नमुना दाखल काही आकृत्या देखील आपण सोडून पाहूया. नमुना प्रश्न या ठिकाणी आपल्याला आता पाहायचे आहेत मुलांनो. तर पहा, आजच्या तासिकेतील पहिला नमुना प्रश्न मुलांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहिला नमुना प्रश्न या ठिकाणी पहा, या ठिकाणी या घटकावरील प्रश्न कसे असतात तर तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी ही जी पहिली आकृती आहे, त्यानंतर ही दुसरी आकृती, ही तिसरी आकृती, त्यानंतर या चौथ्या रिकाम्या भागात कोणता आकार येऊ शकतो हा आकार मुलांनो आपल्याला ओळखता आला पाहिजे. तर या ठिकाणी आकार जो ओळखत असताना आपण त्या ठिकाणी पहिल्या आकारातून दुसऱ्या आकारात येताना काय बदल झाला आहे हा लक्षात घेतला पाहिजे. दुसऱ्या आकारातून तिसऱ्या आकारात रूपांतर होताना काय बदल झाला हा लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर तसाच बदल तिसऱ्या आकारातून चौथ्या आकारामध्ये जाताना होणार आहे हे मुलांना लक्षात घ्यायचं आहे. तर पहा या ठिकाणी जर ही आकृती पाहिली तर काय बदल झाला आहे तो बदल आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा या ठिकाणी पहिला जो भाग आहे यामध्ये एक चौकोनाची आकृती आहे आणि त्याच्या चारही कोपऱ्यामध्ये अधिकचं चिन्ह देण्यात आलेलं आहे.
चौकोन आणि चौकोनाच्या चारही कोपऱ्यामध्ये अधिक काढलेला आहे. मग दुसऱ्या याच्यात काय झालंय, दुसऱ्या आकृतीमध्ये या कोपऱ्यात एक नवीन रेषा आली, परंतु या कोपऱ्यात जे अधिकचं चिन्ह होतं हे अधिकचं चिन्ह त्या ठिकाणाहून निघून गेलंय. म्हणजे पहा, पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना काय बदल होतो, म्हणजे पहा मुलांनो, या ठिकाणी या प्रश्नांमध्ये आकृतीमध्ये काय बदल होतोय हा बदल आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर पहिल्या आकृतीमधून दुसऱ्या आकृतीत जाताना या ठिकाणी एक नवीन रेषा आली आणि या कोपऱ्यातील अधिकचं चिन्ह निघून गेलेलं आहे. मग दुसऱ्या ठिकाणी काय झालंय, आता आपण फक्त ही दुसरी आकृती पाहायची मुलांनो. हा जो दुसरा नंबरचा बॉक्स आहे यातील आकृती तुम्ही पाहायची आहे. आता या दुसऱ्या आकृतीतून तिसऱ्या आकृतीत जाताना काय झालंय, तर या ठिकाणी पहा ही नवीन एक रेष तयार झालेली आहे. या ठिकाणी काय झाले मुलांनो, ही नवीन रेष तयार झाली आणि ही नवीन रेष तयार झाल्यामुळे या ठिकाणी जे अधिकचं चिन्ह होतं ते निघून गेलंय. म्हणजे पहा फरक लक्षात येतो आणि प्रत्येक ठिकाणी बदल काय होतोय, तर नवीन रेष येते आणि त्या कोपऱ्यातलं अधिक चिन्ह निघून जाते. मग आता या ठिकाणी तिसऱ्या यातून चौथ्या यात येताना काय होईल हे आपल्याला ओळखायचं आहे. आता ही जी तिसऱ्या याच्यातली आकृती, ही आकृती आहे अशीच राहणार या ठिकाणी. फक्त आता या ठिकाणी काय होणार की या ठिकाणी अजून एक नवीन रेषा या बाजूला तयार होणार आणि या ठिकाणी जे अधिकचं चिन्ह होतं ते निघून जाणार आणि अधिकचं चिन्ह फक्त या ठिकाणीच असणार आहे. म्हणून पहा असा आकार कोणत्या ठिकाणी दिसतोय, तर असा आकार विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर सी हे येणार आहे. पहा अशा पद्धतीने मुलांनो आपल्याला उत्तर काढायला शिकायचं आहे. या ठिकाणी या आकृतीमध्ये काय बदल होत गेला, चिन्हांची जागा कशी बदलत गेली, रेषा कशा कमी होत गेल्या आणि रेषा वाढत गेल्या आणि अधिकचं चिन्ह कसं कमी होत गेलं, हा फरक प्रत्येक ठिकाणच्या आकृतीमधील मुलांना आपण लक्षात घ्यायचा आहे. आणि एकदा का या आकृत्यांमधलं स्पष्टीकरण आपल्या लक्षात आलं तर या घटकावर आधारित कोणतीही प्रश्न आकृती आपण मुलांनो सहजरित्या सोडवू शकतो. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर गणेश, स्पृहा, मल्हार, सार्थक, साक्षी, यशिका, त्यानंतर हितश्री, त्यानंतर स्नेहल, तसेच रुद्राक्ष, रुद्र मांगदरे, सार्थक, मयुरेश, रामेश्वरी, मयुरेश काळे, धीरज, वाहिद या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. आता पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दुसरा एक प्रश्न आपण आता असाच समजून घेऊया. या ठिकाणी आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न मुलांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी पहा, जी प्रश्न आकृती दिसत आहे त्या प्रश्न आकृतीचं मुलांना आपण निरीक्षण करायचं आहे. त्यातून आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काढण्यास मदत होणार आहे. पहा, या ठिकाणी हा जो पहिला आकार आहे त्या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर पाच वर्तुळे एकात एक दाखवलेली आहेत. समान आकार आहे वर्तुळाचा, हा पाच वेळा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो भाग आहे यात काय झालंय, या ठिकाणी त्रिकोणाचा आकार आलेला आहे विद्यार्थ्यांनो. परंतु म्हणजे पहा, पहिल्या याच्यात पाच वर्तुळं होती, दुसऱ्या याच्यात काय झालंय, वर त्रिकोण हा आकार आलेला आहे आणि त्रिकोण ही या ठिकाणी चार त्रिकोण आलेली आहेत. आणि या ठिकाणच्या आकाराचं जर तुम्ही निरीक्षण केलं मुलांनो, सर्व आकार एकसारखेच आहेत, समान आकार आहेत. त्यानंतर तिसऱ्या भागामध्ये काय झालंय तर या ठिकाणी चौकोनाचा आकार आलेला आहे आणि चौकोनांची संख्या या ठिकाणी चौकोनाची संख्या या ठिकाणी तीन आलेली आहे. आता पहा, या ठिकाणी म्हणजे काय फरक आलाय हे तुम्ही लक्षात घ्या. पहिल्या ठिकाणी पाच वर्तुळ होती, दुसऱ्या याच्यात दोन वर्तुळ झाली, तिसऱ्या याच्यात तीन वर्तुळ झाली. आता चौथ्या याच्यात काय होईल म्हणजे पहा, पहिल्या याच्यात पाच, दुसऱ्या याच्यात चार, तिसऱ्या याच्यात तीन, म्हणून चौथ्या याच्यात आता एक ने कमी म्हणजे दोन आकृत्या आल्या पाहिजे. आता या ठिकाणी पहा, पर्याय नंबर पर्याय नंबर एक मध्ये देखील दोन वर्तुळ दिलेले आहेत, परंतु या ठिकाणी काय होतंय, पहिल्या याच्यात जो आकार आला तो दुसऱ्या याच्यात आला नाही, दुसऱ्या याच्यात आला तो तिसऱ्या याच्यात आला नाही, म्हणजे जो अगोदर येऊन गेलेला आकार तो रिपीट झालेला नाहीये. त्यानंतर त्रिकोण देखील रिपीट झालेले आहेत म्हणून त्रिकोण पण नाहीये. आणि सी मध्ये काय झालंय, हा आकार आणि हा आकार दोन्ही वेगवेगळे आकार आहेत, त्यामुळे सी पर्याय देखील या ठिकाणी होणार नाही. तर पर्याय नंबर डी मध्ये पहा, या ठिकाणी पंचकोनाचा आकार आलेला आहे आणि त्या ठिकाणी दोन्ही आकार सारखे आहेत. तसेच या ठिकाणी तीन आकृती अस तीन कोन असणारी आकृती या ठिकाणी चार कोन आणि या ठिकाणी पंचकोन असणारी, म्हणून पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं उत्तर मुलांना या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मुलांना आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर साक्षी, वाहिद, सार्थक, अभिमन्यू, धीरज, त्यानंतर रामेश्वरी, तसेच मल्हार, आरोही, सार्थक, मयुरेश काळे, हितश्री, सार्थक, मयुरेश, स्पृहा, स्नेहल, त्यानंतर रुद्र मांगदरे, तसेच सार्थक, प्रणीत, साक्षी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक तीन मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी आजच्या तासिकेत हा जो तिसरा क्रमांकाचा प्रश्न तुम्हाला दिसत आहे, तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतं हे आपल्याला पाहायचं आहे. तर या ठिकाणी पहा, हा जो पहिला आकार आहे, हा दुसरा आकार, हा तिसरा आणि चौथ्या आकारात काय येईल हे आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिल्यामध्ये जे आकार आहेत ते चिन्हांची जागा पहा. आता पहिल्या याच्यात म वर्तुळाच्या दोन चिन्ह आणि वर्तुळावर एक चिन्ह असे तीन आकार आहेत. दुसऱ्या याच्यातही तीन आकार आहेत आणि तिसऱ्या आकार आकृतीमध्ये देखील तीन आकार आहेत. मग चौथ्या याच्यात काय होईल, तर आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या जागेवरून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. यामध्ये हा जो वर्तुळाचा आकार आणि त्यामध्ये अधिकचं चिन्ह हे सर्व भागामध्ये कॉमन राहिलेलं आहे, म्हणून हे हा आकार त्या ठिकाणी तसाच राहणार आहे. आता या ठिकाणी जे आकार आहेत समजा पाहता अधिकचं चिन्ह इथं होतं, दुसऱ्या याच्यात एक घर पुढे गेलं, तिसऱ्या याच्यात अजून एक घर पुढे गेलं आणि म्हणून या ठिकाणी अधिकचं चिन्ह या कप्प्यामध्ये येणं आवश्यक असणार आहे, म्हणून अधिक चिन्ह या ठिकाणी. त्यानंतर वर्तुळाचं चिन्ह पहा, वर्तुळ इथं होता एक घर, पुढच्या याच्यात एक घर पुढे गेला, त्या पुढच्या याच्यात अजून एक घर पुढे गेला आणि म्हणून वर्तुळाचा आकार या ठिकाणी या भागात येणं आवश्यक आहे. त्यानंतर वर्तुळावर ज्या दोन रेषा मारलेल्या आहेत पहा, या ठिकाणी इथं होत्या, पुढच्या याच्यात एक घर पुढे गेल्या, त्यापुढे अजून एक घर गेल्या, म्हणून या ठिकाणी या रेषा या ठिकाणी येतील. म्हणून पहा असा आकार आपल्याला पर्याय नंबर ए मध्ये दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मल्हार, स्नेहल, प्रणीत, धीरज, मयुरेश, अभिमन्यू, साक्षी, रुद्र, सार्थक, रामेश्वरी, त्यानंतर मयुरेश काळे, रुद्राक्ष, तसेच हितश्री, स्पृहा, गणेश, आरोही, यशिका, गोपाल, खुशी, तर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. कृष्णाचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा एक प्रश्न आपण नमुना प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. ह्या नमुना प्रश्नांचं उत्तर काय येईल याचं स्पष्टीकरण देखील मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर आजच्या तासिकेत आपण अजून एक नमुना प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. तर या ठिकाणी नमुना प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी हे तीन आकार दिसत आहेत. पहा, पहिला भाग, हा दुसरा भाग, तिसरा भाग आणि चौथ्या भागात काय होईल हे ओळखायचं आहे. मग या ठिकाणी सर्वात अगोदर आपण लक्षात घ्यायचं आहे की हा जो पहिला भाग आहे, पहिल्या भागातून दुसऱ्या भागात येताना काय बदल झाला, तर पहा पहिल्या भागातून दुसऱ्या येतात दुसऱ्या येताना एक बदल महत्त्वाचा बदल झाला आहे. या ठिकाणी पहा ही जी रेष होती ही दुसऱ्या भागात या ठिकाणी राहिलेली नाही. त्यानंतर त्यानंतर पुढचा जो आकार आहे या ठिकाणी ही रेष निघून गेली आणि त्या ठिकाणी आतमधल्या भागामध्ये एक वर्तुळ तयार झालेलं आहे. आतल्या भागामध्ये एक वर्तुळ तयार झालेलं आहे. मग पुढच्या याच्यात काय झालंय, अजून ही रेष निघून गेली, त्यानंतर इथं अजून एक वर्तुळाचा आकार आलेला आहे. म्हणजे पहा अशा पद्धतीने आकार वाढत चाललेला आहे. म्हणजे या ठिकाणी काय होणार, या ठिकाणी ही जी रेष आहे ही रेष पण त्या ठिकाणी निघून जाणार आहे. या ठिकाणी काय होणार, तर पहिल्या याच्यात ही रेष निघली, दुसऱ्या याच्यात ही खालची रेष निघली, मग तिसऱ्या याच्यात ही इकडच्या कोपऱ्यातील ही एक रेष निघल आणि आतमध्ये एक अजून एक वर्तुळ वाढेल. मग असा आकार कुठं येईल? तर पहा, या कोपऱ्यातली रेष कुठं आलेली, इथं आली, इथं आली, पण हे ही रेष नाही पाहिजे म्हणून पर्याय नंबर ए बाद होतोय. पर्याय नंबर सीमध्ये इथं रेष नाही म्हणून हा देखील बाद होईल आणि या ठिकाणी वर्तुळाची एकनी संख्या अजून वाढणार आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने मालिका पूर्ण करा या घटकावरील उदाहरणं विद्यार्थ्यांनो आपल्याला समजून घ्यायची आहेत आणि यावरील प्रश्न देखील सोडवायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका आपण थांबवत आहोत. उद्याच्या तासिकेमध्ये या मालिका पूर्ण करा या घटकावरील अनेक प्रश्न आपण पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका मी आता बंद करत आहे. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेत सकाळी सहा वाजता आपण.